जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्रीराम एज्युकेशन सोसायटी व मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर अथवा अहमदनगरच्या संयुक्त वतीने महिलांसाठी प्रगतीचा मंत्र, एक आनंदाची बातमी, खुशखबर. मोनाली फॅशन माहिती देण्यासाठी श्रीराम एज्युकेशन सोसायटीमार्फत महिलांच्या समोर येते. आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं भरपूर आहे, पण वेळेचं बंधन असल्याने महत्त्वाचे दोन मुद्दे. पहिला मुद्दा आहे, ज्या महिलांचा short term tailoring class course झाला आहे पण एखाद्या नावाजलेल्या मास्टरसारखी कटिंग जमत नाही, अशा महिला व मुलींसाठी सत्यमुख टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळा श्रीराम एज्युकेशन सोसायटीमार्फत मुक्काम मानगाव, वाडी, पोस्ट मानगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथे आपण सुरू करत आहोत. मोनाली फॅशन डिझायनिंग, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर उर्फ अहमदनगर. संस्थापक श्री बोरणारे सर, 35 वर्षांचं अनुभवी तज्ज्ञ प्रशिक्षक यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे. प्रथम एक दिवसीय मोफत सेमिनार आहे. त्यात काय शिकवणार, शिकवण्याची पद्धत कशी असेल, एक गाव एक टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळा व बचत गट योजना, शासकीय योजनेचा लाभ कधी मिळतो, रोजगार 100% मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील टेलरिंग क्षेत्रात आवड असणाऱ्या महिलांनी व मुलींनी या एक दिवसीय सेमिनारसाठी नाव नोंदणी तात्काळ सुरू आहे. मोबाईल नंबर आहे 9923424788 या नंबरवर संपर्क करा. नाव नोंदणीसाठी समक्ष येण्याची गरज नाही, फोनवरही नाव नोंदणी करता येईल. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. जाता जाता एक अपेक्षा करतो, महिलांच्या भल्यासाठी हे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर करा. त्याचबरोबर बचत गटाचे अध्यक्ष CRP यांना जरूर पाठवा. एका चांगल्या कामाच्या निमित्ताने भेटूया. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.